सहा किलोची सुरमई, सुरमई कट होता मस्त पैकी. तर तिसरी मोठी सुरमई आता कापायला घेतली. काजू कतली रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय देवगडला. याच्या आधी आपण मालवणचा लिलाव दाखवलाय जो खूप मोठा असतो, आणि आज आपण चाललोय देवगडला. आपल्यासोबत क्षितिज दादा आहे जो आपल्याला आचऱ्याला भेटणार आहे आणि खूप लांबचा प्रवास आहे, म्हणजे आमच्याकडून जवळपास पन्नास एक किलोमीटर आहे देवगड. तर तिकडचा लिलाव आज आपण बघणार आहोत. तर देवगडचा लिलाव पण खूप मोठा असतो, तर तिकडे जाऊन आपण बाकीचे डिटेल्स घेणार आहोत. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आचरा तिट्यावरती पोहोचलोय आणि आता बघूया क्षितिज दादा कधी येतोय. तो मालवणवरून निघालाय, बघूया आता. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आचरा तिट्यावरून पुढे दीड किलोमीटर आणि इकडेच आहे चिरंजीव व्यंजन रिसॉर्ट, जे की क्षितिज दादाचं आहे. आणि सुरू झाला.
होय, सुरू झालेला आपला रिसॉर्ट. तर तुम्ही जेवायला येऊ शकता.
ओके,
आज मेंटेनन्ससाठी आज एक दिवस बुधवार आहे म्हणून बंद ठेवलंय, नाहीतर हा रिसॉर्ट आता पावसाळ्यापर्यंत जून पर्यंत पूर्णपणे चालू असणार.
येस, ओके
कधी येऊ शकता.
ओके. आणि आंब्याच्या सीझनमध्ये आंबे पण मिळतात.
येस, आंब्याच्या सीझनमध्ये आपण आंबे देतो. आपल्या रेस्टॉरंटची खासियतच ही आहे की आपली मोठी बाग आहे, तेहतीस एकरची आंब्याची बाग आहे आणि आंब्याच्या बागेच्या मध्ये आपला हा रेस्टॉरंट स्थित आहे.
येस येस येस,
तर तुम्ही जेवायला जेवायला जेव्हा याल तर असं निसर्गाच्या सानिध्यात बसून जेवल्यासारखं तुम्हाला एक वाटेल.
हां, येस
आणि जेवण पण सुंदर देतो, घरचीच मंडळी आहे आणि आम्हीच जेवण करतो आणि आम्हीच तुम्हाला बनवून देतो.
येस. चला तर आता आपण चाललोय देवगडला, देवगडच्या माशांचा लिलाव बघण्यासाठी. आणि आजची बाईक आहे एक्सपल्स.
एक्सपल्स, येस, हिरोची एक्सपल्स.
तर दादाने खूप लांब लांब राईड केल्यात. लडाखला किती वेळा गेलं?
लडाखला दोनदा गेलो आहे, मुंबईवरनं लडाखला आणि परत आलो.
ओके
मग नेपाळला गेलो आहे, उदयपूरला गेलो आहे.
ओके,
बेसिकली नॉर्थ ईस्ट जर म्हणाल म्हणजे आपले जे आसाम सिक्कीम आहे तिकडले स्टेट सोडून प्रत्येक स्टेटमध्ये एक रात्र तरी मी झोपलेलो आहे मोटरसायकलनी राऊंड ट्रिप करून.
हां हां, अरे <laughs> तर चला, आपला प्रवास आज रायडर सोबत आहे.
<laughs>
तर आम्ही आता पोहोचलोय देवगडच्या जेटीवरती. वाजले आहेत संध्याकाळचे चार वाजून पंधरा मिनिटं.
सव्वा चार, चार वाजून पंधरा मिनिटं.
ओके, आणि त्या साईडला लिलाव चालू आहे. पण काय झालंय की सध्या मासे कमी आहेत आणि एक दिवस आड करून बोट येतात. काय काय बोलली ती?
होय, तर तिकडे कसं माहिती आहे, आता मालवणला आपल्या इकडे दर वाराला बोट येतात. म्हणजे आता आज बुधवार आहे तर वाराला बोट येतात.
हां हां हां, ओके,
इकडे कसं आहे की इकडनं होलसेल विक्रेता हे जास्त मासे घेऊन जातात, त्यामुळे आज बुधवारी आत्ता जर संध्याकाळी माल घेऊन गेले तर उद्या हा वार नाही आहे, त्यामुळे मालवणात किंवा जवळपासच्या गावात ते खपणार नाही.
हा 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 बरोबर बरोबर.
त्यामुळे उद्या इकडे बोटी येणार, म्हणजे गुरुवारी बोटी येणार आणि मग ते मासे घेऊन ते शुक्रवारी सकाळी मालवणात किंवा जवळपासच्या गावामध्ये हे विकले जातात.
हा, गुरुवारी. अच्छा.
तर आम्ही आपल्याप्रमाणे आलो की बाबा मालवणात बुधवारी मार्केट असतं, त्यामुळे आम्ही आलो, पण तितका मार्केट नाही आहे, पण तरी किरकोळ विक्री ही चालू आहे.
<laughs> हो. हा. येस. हा.
आणि जवळपास रेट बघितला ना तर मालवण एवढाच आहे, कारण आता टोपली आपण बघितली बांगड्याची साधारण पाचशे रुपयाला आहे, मालवणात साडेचारशे पर्यंत तीनशे पर्यंत काल होती, जवळपास तेच आहे.
हम्म, हम्म. हो. येस. हो. ओके.
गर्दी तितक्या प्रमाणात आहे. सुरमई आपण बघितली साधारण दोन अडीच किलोची सुरमई होती, ती हजार बाराशे रुपयापर्यंत होती.
हो.
बाकी इतर मासे थोडे कमी आहेत.
हम्म.
बघूया आता, मला वाटतं थोड्या वेळानंतर अजून जरा आता गर्दी होईल, पण लिलाव चालू आहे, थोड्या थोड्या ज्या बोटी आहेत.
बघूया. येस, बरोबर चार वाजता सुरू होतो लिलाव.
बरोबर चार वाजता लिलाव सुरू होतो. आणि देवगडचा जो मार्केट आहे ना तो मालवण सारखा सात आठ वाजेपर्यंत राहत नाही. एक दीड दोन तासामध्ये जे पण विक्रेते आहेत ते आपले आपले मासे घेतात, जे होलसेलवाले आहेत, आणि मग ते निघतात.
हा, लवकर संपतो. ओके. तर ही आहे देवगडची जेट्टी आणि बंदर. सगळ्यात सुरक्षित बंदर असं मानलं जातं देवगडचं बंदर. वादळ वगैरे आलं तरी पण इकडे बोटी येऊन थांबतात, कारण पूर्ण सेफ आहे. पूर्ण समुद्र त्या साईडला आहे आणि असं अशी खाडी येऊन इकडे पूर्ण तुम्ही सेफली राहू शकता. तर अशा प्रकारे हे मार्केट आहे. आपण जाऊन बघूया काय काय चालू आहे तिकडे ते. देवगड चांभार भाट मासळी विक्री केंद्र. या साईडला लिलाव चालू आहे बघा.
पाचशे रुपये लास्ट रे बांगडे, बांगडे पाचशे रुपये, पाचशे रुपये बांगडे.
या साईडला पण बांगडे आलेत.
दोन हजार घेऊ, दोन हजार बांगडे, दोन हजार,
दोन हजार.
रुपये, तीनशे, तीनशे रुपये लास्ट, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे लासा. रेट कसा ठरलाय बघूया कितीला जातात.
कोकरे आठशे रुपये झाले. पंधराशे वरून आठशे रुपये. सुरमईचो रेट काढूया.
आणि इस्मान कसा
इसवण एक हजार,
एक हजार.
ही बाराशे, ही मोठी बाराशे.
महाग हा मालवणपेक्षा, आमच्यापेक्षा आमका
<laughs>
हो माल ही दोन किलो नाही हा.
वाटलं स्वस्ता म्हणून आम्ही लो नाही असं जास्तच आहे दादा.
मग देव
बाराशे.
नको नको
कमी करतोय.
उद्या माझ्या फेरी आम्ही आम्ही मा- बा- बाजार बघू किलो की कसा काय आता आज नाही कमी आहे.
हा संध्याकाळचं कमी आता तुमच्या ही बाराशे, ही हजार.
याची मजा मासे गाव गावतात. तर या साईडला सगळे मासे असत जी विकूक बसली आहेत. कोळंबी, पापलेट, सुरमई. तर या साईडला कटिंग चालू आहे.
घेतलेले मासे इकडे कट करून देतात. सुरमई, सुरमई मोरी हा, मोरी नाही काहीतरी वेगळं हा, मोरी सारखोच हा, पण त्याचं काहीतरी वेगळा नाव आहे.
आता काळोखाचे नाही हा गावचे, अमावास्या उजाडली का नाही गावचे.
या बघा सुरमई कटिंग, मोठी सुरमई.
पण मधली आहे ना ती साधारण साडेपाच किलो ती आहे, साधारण पाच सहा हजार, हजार रुपये किलो जरी म्हटलं, हजार बाराशे पर्यंत हजार रुपये किलो असणार ती साधारण पाच साडेपाच हजाराची आहे मधली आहे.
हा, हजार रुपये, पाच साडेपाच हजाराची असत. मोठी सुरमई सहा किलोची, सहा किलोची सुरमई.
जबरदस्त. आणि एकदम मस्तच करतोय. प्रत्येक काप जे आहे ना सेम साईजची आहे, मस्त. जबरदस्त.
कापायच्यात भाऊ, कापायच्या.
लक्ष इकडचं तिकडे गेलं तोपर्यंत ताईचं अर्धी सुरमई कापून होते. क्या बात आहे.
पराड कर रहे हैं बघ. ओ निकू भाऊ बसलो याव.
आपल्याकडे काय होतं माहिती आहे, थोडा थोडा भाग जो आहे ना तो कापला जातो आणि मग तिचे जे पीसेस आहेत, त्याची जी कापं आहेत ना ते पिशवी काही लावायला घेतात. फास्ट कापली एका साईजीत पटापट. आपण कापायला गेलो तर आणखीन अजूनपर्यंत पाकाच कापत राहिलो असतो. होय तर पंधरा मिनिटं तयारी केली असती सुरी धार मारून. कापला कापला काय होत नाही.
एकदम फास्ट कटिंग झाली.
नाही नाही आमची असं पण नाही की ओबडधोबड आहे, प्रत्येक काप तितक्याच जाडीचा आहे. क्या बात आहे, मस्त.
काय म्हणता तो?
आम्ही पण आम्ही पण तुमच्या इथे शूटिंग मध्ये येईल बांगड्यावर.
बघलंय मी, चांगलं आहे तुमचं पण.
होय बघा मग काय
होय, मग काय आपण आता टाइम जे आता माल हे घेतलंय ना, जबरदस्त फास्ट कटिंग केलं ना एकदम.
हे हे घेतला एक नंबर कापणार आहे. हा, चालेल.
इकडे या ताईंकडे ना बांगडे आलेले आहेत.
गाव गजाली.
बरोबर. आता कालव सुरमई घेतली हॉटेलसाठी ना, माझी कटिंग त्यांच्याचकडे असतात, कारण एकदा हात बसला ना त्यांचा की मग परफेक्ट करतो.
हे बघ, ह्यो खवळून दे हा फक्त.
हातात कॅश
ते काकी काय कापतात?
सुनियारे आहेत ते,
सुनियारा
सुनिया रे.
सुनियारे,
सुनियारा.
बॅम्बू शार्क इंग्लिश मध्ये म्हणतात.
<laughs>
काकी
काकी काय चिडली?
काकी का चिडली असं म्हणजे या टायटल टायटल दिल्यानी
<laughs> हा,
काकी का चिडली?
काकी चिडली आती. <laughs> तर अजून एक सुरमई ही बघा, ही पण कट करायची आहे.
झाला ना.
दोन मोठ्या सुरमई कट करून झाल्यात. बाकी काय आपल्या बघू नाही भेटला, पण इकडे खूप भेटला.
होय खरोखर. आणि म्हणजे माझ्याकडे तर ऍक्च्युअल कंटेंट झाला.
सुरमईच सुरमई. <laughs>
मी ना सुरमई कटिंग किंवा सुरमई क्लिनिंगचे खूप व्हिडिओज करते.
हा हा हा
सकाळी येऊ
आज येतले मंगळवारी मी येते, संध्याकाळी मंगळवारी येतले, तर मंगळवारी हॉटेल बंद असता माझा ना, येऊ शकतोय.
हा बरोबर.
सगळे वयाच्या प्रकारचे मासे, वयाच्या
होय तर
होय ना, आज
प्रकारच्या माशांची कटिंग.
बा
आमचो ह्या चुकलो टायमिंग.
काय वाद दिवस चुकलो तुमचं.
टाइम चुकलो, हरकत वार दिवसच चुकलो, टाइम नाही चुकला, पण हरकत नाही, तुम्ही भेटलात ना, नाहीतर
<laughs> दिवस चुकलो.
हो,
वाराक तुम्ही तुमच्याकडे बोलूक वेळ होती, सवड होती.
हो.
मग मग काय सांगतोय, बोट बीट गेला काय त्याच्या मग नाही नाही, आम
कोण बोलणारा? हा, ती मन वर नसता. ती बोलताना दिसतली आमच्यात.
<laughs>
ते आमका मारूच होते, तुमचं काय करूची नाही. होय तर काकी काय चिडली म्हणजे ते काकी आमका काहीतरी फेकून बिकून मारू.
काकी का चिडली? तुम्ही यांच्या बरोबर इला, यांच्या बरोबर
कोणाबरोबर नाही, आम्ही दोघेच जण इलो.
दोघे जण इला.
हो.
मी म्हटलं ह्यांच्या बरोबर इला.
नाही नाही, ते वेगळे.
नेहमी बघतो. होय
हे बघा, हे काकी पण असत जे मासे साफ करून देतात.
मालवणी नाही, मालवणात शुद्ध मालवणच घर आहे. होय दांडीवर ना, वायरेक वायरेक वायरेक.
दांडियावर मग हे मेड्यात.
काजू कतली रेडी आहे.
काहीतरी चाय पी जा, जा ते चाय पी जा. मी पाच रुपये देतो.
बारकी आता घेता नाही.
मोठेच घेऊ आता. तुझ्या बघून माका तू पण जा.
चला, पहिल्यांदा मी सुरमई कटिंग बघितले पूर्ण, नाहीतर अशी छोटे छोटे बघितलेले, एवढी मोठी कधीच नाही बघितले.
काय म्हणताय? <laughs> एवढी मोठी ते पण तीन चार बघले, एक पण नाही.
हा, तीन चार.
घराकडे आता एक घेऊन जाऊया, आरुषिक दाखव की सुरमई कशी कट करूची असतात ती.
<laughs> हा
पण तुका एक सांगताय, आता ह्या आपण जेव्हा बघतो ना ते आपल्याला सोप्या वाटतात.
हा हा, पण कापणार.
आता जेव्हा आम्ही हॉटेल सुरू केलं ना तेव्हा काय होई की नेमकी कितकी जाड पीस होईना ती कटिंग वाल्यांका आम्ही समजावू शकत नव्हतो, कारण हॉटेलसाठी ना एकदम पातळ पातळ कापतात आणि आपल्याक तशी चालणार नाही.
हा हम्म, बरोबर. होय होय.
ते आम्ही दोन तीन वेळा सुरमई आम्ही घेऊन इलो आणि स्वतः कट करून बघलो, पण त्या दिसता तितक्या सोप्या नाही. ताईंनी खूप फास्ट आणि खूप सोप्या रीत्या दाखवल्या नाही, पण तिका ती सुरी लागता धारवाली, ती कोयती लागता धारवाली, आणि ती जरी आपल्याकडे जरी इली तरी आपल्याक जमाचा नाही हा काम.
<laughs> हो. हम्म, बरोबर. बरोबर.
दिसाक सोप्या वाटता पण नाही आता. आता या ताई बरीच वर्ष या करीत असतली, दिवसाक आता आपल्या समोरच चार सुरमई कापल्या त्यांच्यानी.
<laughs> हा तेच. हो, मस्त. हे बघा काजू कतली.
जबरदस्त काजू कसली
<laughs> तर ताईंनी दोन तीन सुरमई कापले ना, तीन सुरमई कटिंग केल्या. कधीपासून करताय तुम्ही?
झाले सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष. तुमचं नाव?
नफीसा.
नफिसा. प्रॉपर इथल्याच देवगडच्या? ओके. खूप सुंदर सुरमई कट केल्या. आता घेऊन गेले ते हॉटेलमध्ये. हॉटेल जात ना?
होय, हॉटेल.
ओके, मस्त.
हो, ह्यांका ह्यांका घ्यावा त्याच्या हिरो
चला कोणा? <laughs> अच्छा, ते आहेत काय?
त्यांचे मिस्टर.
ओके, मिस्टर गेले, <laughs> ते पळाले.
ते तो एकट्याच काय काढतो फोटो.
पळाले ते पळाले.
बघा थांबलो परत एका वयात. मासे मासे. <laughs> तर लिलावाच्या बाजूलाच इकडे सुके मासे पण मिळतात. हे बघा, सगळ्या प्रकारचे सुके मासे.
ती मारीत आहे काहीतरी घेऊन बरं खरंच सांगतोय.
नंबर पण आहे, कॉल करून तुम्ही येऊ शकतास. तर मित्रांनो, आज आपण देवगडच्या लिलावाला आलेलो. जास्त काही मासे नाही बघायला मिळाले, पण सुरमई कटिंगचा व्हिडिओ झाला. परत एकदा आपण येऊ आणि नक्कीच जास्त मासे असतील ती माहिती वगैरे काढून त्या दिवशी येऊ.
सुंदर असा झाला.
तर आता आम्ही वडापाव खातोय आणि नंतर निघू. बघूया जाताना काय,
जाताना बघूया आपण एक कुणकेश्वरच्या जवळपास कुठेतरी थांबूया, काहीतरी काय सनसेट बघूया.
हा सनसेट बघायला मिळेल चांगला.
आता आलोच आहे तर काही आहे तो कुछ तो लेके जाएंगे.
चला काहीतरी हो. <laughs> चला वडापाव खाऊया.
येस, वडा आलेला हो.
त्यांका माहिती होता?
त्या मावशींनी त्या बाजूला काकांका सांगितलं यांचं चॅनल गाव झाली.
अरे वा, मालवणच्या लिलावाचं बघितलं नाही वाटतं.
म्हणजे अरे बाबा मला फिश कटिंगचा व्हिडिओ बघितला मी त्यांनी.
हा बरोबर. चला देवगडचो वडापाव खाऊया.
चर्स देवगडचा वडापाव खाऊन बघूया.
<laughs>
देवगडचे मासे बघलो, आता वडापाव खाऊन बघूया.
तर मित्रांनो, सुंदर असा सनसेट बघायला मिळाला.
त्या साईडला तिकडे पवन चक्के दिसत आहेत. हे मीठ मुंबरी बीच. आणि या साईडला मस्त खडकं आहेत, फिशिंग करायला मस्त जागा आहे. हे बघ काहीतरी काढतायत, कालव कालव काढतायत वाटतं. हे खडकं मस्त आहेत. बघा तिकडे ना कालवं काढतायत. कालवं नाही वाटतं, खेकडे काहीतरी पकडतायत. कालवं दिसत नाहीत खडकांका. सुंदर सनसेट.
माहिती आहे, ते काय करतात ते तुका माहिती काढूची, आम्ही हयसून तुका सांगा शकते की ते काय करतात.
हा कसं काय
दादांनो काय करतास? मुळे बघलं, टेक्नॉलॉजी बघलं.
मुळे <laughs> technology आहे, विचारायचं डायरेक्ट.
Thank you. बघलं ना, विचारायचं डायरेक्ट आपण ना मुळे काढतास मोफत
<laughs> मोप नाही, खडकाच्या उतूत हात घालून काढतोय.
हात घालून काढतात.
हम्म. कालवा नाही का वर?
बघला ना, कालवा आहे ना, कालवा ना पाण्यातल्या खडकांका असता, कारण कालवाक ना पाणी लागता खारा, त्या जर जास्त वेळ उन्हात रावला ना कालवा की ते मरतात.
हा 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 बरोबर. हा मरतात बरोबर.
बघला ना, टेक्नॉलॉजी मुळे ना आपण मागे गेलो.
हम्म. <laughs> बरोबर.
आता यो म्हणा होतो की ते काय काढतात, मला थांब तुका सांगते कसं हय बसान मी सांगते काय काढतात.
<laughs>
मोठ्यान विचारायचा काय काढतस, मुळे काढतो.
हम्म.
मग घाबरायचं काय, जास्तीत जास्त काय सांगतले ते उत्तर देऊचे नाही.
घाबरायचा नाही थोडक्यात. हा गप राहती
व्हिडिओ काढूचा काय सांग.
नाही. आता जाऊया, उशीर होता आपल्या. <laughs> सनसेट बघितलं मस्त पैकी आणि आता चाललो घराक.
<laughs>
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवगडचा लिलाव बघितला, पण तो भरला नव्हता. त्याच्यानंतर फिश कटिंग बघितली, सुरमई कटिंग, आणि आता सुंदर सनसेट बघून घरी चाललोय. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.